Audio Jungle.
जलजीवन योजनेचं काम निकृष्ट, कांदे ग्रामस्थांचं ठिय्या आंदोलन सुरू. कांदे तालुका शिराळा इथं जलजीवन मिशन योजनेचं काम निकृष्ट आणि अपूर्ण अवस्थेत आहे. त्यामुळं गावावर पाणी टंचाईचं सावट येऊ शकतं. म्हणून संबंधित एजन्सी बदलण्याबाबत कांदे ग्रामस्थांनी बुधवारी बारा फेब्रुवारी रोजी पंचायत समितीसमोर ठिय्या आंदोलनाला सुरुवात केली. ग्रामस्थांनी सांगितलं, कांदे गावासाठी जलजीवन मिशन योजनेतून चार कोटी पंच्याऐंशी लाख रुपयांची योजना एकोणीस सप्टेंबर दोन हजार बावीस रोजी मंजूर झाली. ही योजना पूर्ण होण्याची मुदत तीस जानेवारी दोन हजार चोवीस होती. या कामाला अडीच वर्षांचा कालावधी झाला आहे, तरी काम अपूर्ण अवस्थेत आहे. आज अखेर हे काम पंचवीस टक्केही पूर्ण झालं नाही. तसंच झालेलं काम निकृष्ट दर्जाचं असून गावात पाण्याची फार टंचाई आहे. अनेक वेळा टँकर देण्याची वेळ येते. अनेक वेळा तोंडी लेखी सूचना करूनही ठेकेदार काम करत नाही. म्हणून निकृष्ट कामाची चौकशी होण्यासाठी आणि एजन्सी बदलण्यासाठी बुधवारी पंचायत समिती कार्यालयासमोर ठिय्या आंदोलनाला सुरुवात करण्यात आली. या आंदोलनावेळी दीपक पाटील, सागर पाटील, शशिकांत पाटील, अतुल पाटील, दयानंद शिवजातक, अक्षय गंगाधर, भगवान सपाटे, बाळासाहेब पाटील, जयंत पाटील, विश्वनाथ पाटील, विलास पाटील, दिलीप पाटील, अंकुश पाटील, प्रसाद पाटील, पंडित पाटील उपस्थित होते. Artha Rajya News मराठीसाठी शिराळा प्रतिनिधी कैलास पाटील.